देऊळगाव घुबेला वादळाचा तडाखा, झोक्यात झोपलेलं बाळ छपराच्या पत्र्यासह उडालं, चिमुकलीचा करुण अंत. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील घटना. पावसामुळे चिखली तालुक्यातील देऊळगाव घुबे येथील घटनेनं अनेकांच्या काळजाचा थरकाप उडालाय. घराच्या छताला बांधलेला झोका वादळी वाऱ्यामुळे छताबरोबर उडून गेल्यानं एका चिमुकलीचा दुःखद अंत झालाय. बुलढाणा जिल्हा चिखली तालुक्यातील देऊळगाव घुबे गावाला पावसासह वादळी वाऱ्याचा जोरदार तडाखा बसला. त्यामुळं अनेक घरांचं नुकसान झालं. तसंच घराच्या छताला बांधलेला झोका उडून गेल्यानं एका चिमुकलीचा दुःखद अंत झाला. देऊळगाव घुबे गावाला वादळी वाऱ्यासह पावसानं चांगलंच झोडपलं. त्यामुळं काही काळ वीजपुरवठा खंडित झाला. तसंच अनेक ठिकाणी मोठ मोठी झाडं उन्मळून पडली. या वादळी वाऱ्यामुळं अनेक घरांचं मोठं नुकसान झालं आहे. वादळामुळं सहा महिन्याचं बाळ उडालं. जोरदार वादळामुळं अनेक घरांवरील पत्रे हवेत उडून गेले. तसंच गावातील मातीची घरं, झाडं उन्मळून पडली. देऊळगाव घुबे येथील भरत मधुकर सखे यांची सहा महिन्यांची मुलगी सई सखे ही घरात लोखंडी अँगल ला बांधलेल्या झोक्यात झोपली होती. त्याचवेळी वादळानं घरावरील पत्रे लोखंडी अँगलसह उडून गेले. वादळाचा जोर इतका भीषण होता की पत्रे दोनशे फुटांवर जाऊन जमिनीवर पडले. त्यामुळे या घटनेत चिमुरड्या सईचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. यानंतर परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. बुलढाण्याला वादळी पावसानं झोडपलं. हवामान खात्यानं विदर्भात अतिवृष्टीचा अंदाज वर्तवला होता. त्यानुसार बुलढाणा जिल्ह्याला वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पावसानं झोडपून काढलं. चिखली तालुक्याप्रमाणे सिंदखेडराजा तालुक्यातही पावसानं जोरदार हजेरी लावली. किनगाव राजामध्ये मंगळवारी रात्री अकराच्या सुमारास वादळी पावसाला सुरुवात झाली. जून अकरा रोजी सायंकाळी सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसानं जिल्ह्यात अनेक ठिकाणी नुकसान झालं. सिंदखेडराजा तालुक्यात पावसामुळे अनेक मोठमोठी झाडं उन्मळून पडली, तर काही घरांवरील पत्रे उडून गेले. काही भागात वाहनांचं देखील नुकसान झालं. विदर्भासह बुलढाणा जिल्ह्याला मान्सूनपूर्व पावसाचा जोरदार तडाखा बसला. वादळामुळे अनेक गावांमध्येही नुकसान झाल्याचं समोर येत आहे. पब्लिक न्यूज महाराष्ट्रसाठी sagar wankhede, बुलढाणा.